काही असो, शरद पवार यांचं राजकारण नाही नाही कोणाला कळत. मित्र हो नमस्कार. शरद पवार यांचं राजकारण आधी नव्हे आजवर सुद्धा कधीच कुणाला कळालेलं नाही आणि ते कुणाला कळतही नाही. बघा, जे करायचं असतं ते शरद पवार कधीही बोलून दाखवत नाहीत, कृतीतून सुद्धा दिसू देत नाहीत. अहो एवढं काय, आपल्या मनाचा ठाव ठिकाणा अंदाज सुद्धा त्यांनी कधी कोणाला येऊ दिलेला नाही. त्यांनी एखादं विधान केलं तर अनेक जण त्याचा अर्थ शोधत बसतात आणि तोपर्यंत इकडे शरद पवार आपली शिकार करूनही बसलेले असतात. त्यांच्या या राजकीय शिकारीचा अनुभव महाराष्ट्राला अनेकदा आलेला आहे, पण ते मात्र कधी कुठल्या कचाट्यात सापडत नाहीत. कोणाचीही शिकार ते स्वतः होत नाहीत. ते नाही का तेल लावलेला पहिलवान म्हणून तर त्यांची ओळख आहेच की. आता गेल्या काही दिवसापासून शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत असल्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत, अर्थात त्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, मोठ्या वरच्या पातळीपर्यंत त्या सुरू आहेत. आणि बघा, शरद पवार यांनी तर या चर्चेला एक फोडणीच देऊन टाकली. काय, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटायला नको असं सांगून त्यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याची अप्रत्यक्ष सूचना देऊन टाकली ना. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्र बसून काय तो निर्णय घ्यावा असं त्यांनी म्हटलं. त्यामुळं आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची केवळ औपचारिकताच उरली की काय असं अनेकांना वाटून गेलं ना. काहींना त्यांच्या या विधानाचं आश्चर्य वाटलं तर काही जणांनी त्यांच्या बोलण्यात वेगवेगळा अर्थ शोधत राहिले. आता मात्र हा सगळा प्रकार म्हणजे शरद पवार यांची एक मोठी खेळी आहे असं म्हटलं जाऊ लागलं आहे. मागील काही दिवसापासून शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार बरेच चलबिचल चलबिचल करू लागले आहेत. विरोधी पक्षामध्ये राहून काही साध्य होणार नाही, त्यामुळे सत्तेसोबत गेलं पाहिजे, त्यासाठी अजित पवार यांच्या पक्षात दाखल झालं पाहिजे असं उघडपणे हे आमदार बोलून दाखवत आहेत. या आमदारांनी सत्तेसोबत जाण्याचा तगादा लावल्यामुळे शरद पवार अस्वस्थ आहेत. शरद पवार यांच्या पक्षात जुने नेते आणि नवे नेते असे दोन गट पडलेत. त्यांच्यातील वाद सुद्धा टोकाला गेलेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा तर आधीपासूनच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी देखील त्यांच्या गुप्त गाठीभेटी झाल्याची चर्चा आहे. रोहित पवार यांच्या वाढत्या हस्तक्षेपामुळे जुने नेते अस्वस्थ आहेत, तर जुन्या नेत्यांचे भाजप आणि अजित पवार यांच्याशी साटेलोट आहे असा रोहित पवार यांच्यासह नव्या नेत्यांचा आक्षेप आहे. त्यामुळं या दोन्ही म्हणजे या नव्या जुन्यांच्या भांडणामध्ये शरद पवार यांची कोंडी झाली आहे आणि यामुळं शरद पवार गटाच्या नेत्यांनी अजित पवार यांच्या विरोधात वक्तव्य करणं सध्या बंद केलेलं आहे. बघा.
त्यामुळं या बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये शरद पवार यांनी ही खेळी केलेली आहे असं म्हटलं जात आहे. दोन पवार म्हणजे हे काका पुतणे एकत्र येत असेल तर आपण आपले शांत बसलेलं बरं असा विचार अजित पवार यांच्याकडे झुकलेले आमदार आणि खासदार करतील असं या संकेतामागचं कारण आहे. आता बघा ना, पुढच्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकाच्या तोंडावर पक्षात आणखी जर फूट पडली तर मात्र पक्षाची परिस्थिती अवघड बनू शकते आणि तेच टाळण्यासाठी शरद पवार यांनी हे एकत्रीकरणाचं विधान केलेलं आहे. शरद पवार यांची ही एक हूल आहे, हूल असा देखील अर्थ लावला जाऊ लागलेला आहे. काही असो, शरद पवार यांचं राजकारण नाही नाही कोणाला कळत. पाहूया आता त्यांच्या या नव्या खेळीतून, म्हणजे ही तर खरोखर त्यांची खेळी असेल, हूल असेल, तर आता यातून सुद्धा काय निष्कर्ष निघतोय हा पाहूया आपण. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.